शेवटी वक्तृत्व हा चमत्कार नाही आहे, पण साधना केली तर चमत्कार होतो. साधना जर केली तर चमत्कार होतो. वक्तृत्व हा चमत्कार नाही, पण साधना केली तर तो चमत्कार होतो. चमत्कार घडवायचा आहे, चमत्कार होत नसतो. आपल्याला वाटतो काहीतरी जरा चांगला चमत्कार झाला पाहिजे, माझंही भाषण कोणीतरी ऐकलं पाहिजे, पण ते चमत्कार न होणार नाही, त्याला साधना करावी लागेल. म्हणजे तुम्ही सिद्ध व्हा. माझं एक वाक्य असेल आज, तुम्ही सिद्ध व्हा, तुम्ही आपोआप प्रसिद्ध व्हाल. नाव सांगू नाव सांगू जसं आहे तसं सिद्ध व्हा. तुम्हाला किती येतं ते महत्वाचं नाही, तुम्हाला काय येतं ते महत्वाचं नाही. तुम्ही जसे आहात तसे सिद्ध व्हा, व्यक्त व्हा. सिद्ध झाला तर प्रसिद्ध व्हाल. तुम्हाला किती येतं ते महत्वाचं नाही, जसे आहात तसे सिद्ध व्हा. आणि सिद्ध झाल्यानं माणूस प्रसिद्ध झाला. नाव सूरज चव्हाण. बघताय की नाही? बघताय की नाही? सूरज चव्हाण नाव आहे. सिद्ध झाला म्हणून प्रसिद्ध झाला. आपण हाच विचार करत बसलोय, अरे मला काही जमत नाही, अरे मला काही येत नाही, अरे माझं तेवढं प्रभावी नाही, अरे माझं काही चुकतंय का? सूरज चव्हाणनं कधी विचारच केला नाही माझं काही चुकतंय का. चुकलं तर चुकलं, जसं असं तसं. मला सिद्ध व्हायचंय, तुम्ही सिद्ध व्हा, लोक तुमच्याकडे येतील. तुम्ही सिद्ध व्हा, लोक तुमच्याकडे येतील. तुम्हाला लोकांकडे जायची गरज पडणार नाही. सत बऱ्याच वेळेला ही मानसिकता असते तुमची सध्याची, मला काही संधी भेटते का, मला काही संधी भेटते का, कुठंतरी संधी भेटते का. तुम्ही संधी शोधत शोधत जाताय संधीच्या मागं. मी बोलतो तुम्ही स्वतः जसे आहात तसे सिद्ध व्हा. ऑफलाईन प्लॅटफॉर्मवर सिद्ध व्हा किंवा ऑनलाईन मोबाईलवर सिद्ध व्हा. जिथं जमल तिथं सिद्ध व्हा, संधी तुमच्या दारात येईल. सूरज चव्हाण कोणता शो येतो? बिग बॉसचं दार ठोठावत गेला नाही, मला बिग बॉस मध्ये घ्या असं सूरज चव्हाण गेला नाही तिथं बोलायला. लक्षात आलं का? बिग बॉस त्यांच्या दारात आलं. सूरज तुला बिग बॉस मध्ये यायचंय का? तो सिद्ध झाला. मी प्रामाणिकपणे सांगतो, आपण सिद्धच होत नाही म्हणून आपण प्रसिद्ध होत नाही. आपलं नडलं इथं. आम्ही झी टॉकीज पर्यंत जात नाही, आम्हाला झी टॉकीजला घ्या, शेमोरा मराठी बांधला घ्या. आम्ही टीव्ही पर्यंत जात नाही, पण आम्हाला तुम्ही टीव्हीवर पाहता. आम्ही म्हणतो का नाही आमचं कीर्तन लावा ना, लावा ना जरा टीव्हीला लावा ना. नाही नाही, टीव्ही आमच्यापर्यंत येते, कारण आमचे व्याख्यानं, कीर्तन, प्रवचन ऐकून टीव्ही आमच्यापर्यंत येते. लक्षात घ्या, इथं दोन मिनिटाची बाईट द्यायची झालं टीव्हीला तर नेत्याच्या मागं चिटकून उभा राहतोय आपण, त्याला धक्का देऊ. नेत्याला म्हणावं लागतं जरा मागं सरक रे, मला धक्के द्यायला लागलास का? तर टीव्हीमध्ये दिसावं. जर तुमच्याकडे वक्तृत्व असेल, तुम्ही सिद्ध झाला, तुम्ही व्यक्त झालात, टीव्ही तुमच्यापर्यंत येते. बरं, असं काय आहे का?
की तुम्हाला काही शिक्षणच लागतं, तुम्हाला त्याचा मार्क मेमो बघावा लागतो, काहीच नाही ना. सगळ्यात सोपं काय असेल तर ते भाषण, आणि तुम्ही त्याला सगळ्यात अवघड करून टाकले भाषण हे नाव देऊन. नाव काय दिलं? भाषण. हे तीन अक्षराची जे तुम्हाला भीती बसली ना तुमच्या मनामध्ये, भाषण नावाचे तीन अक्षराची भीती विनाकारण, त्याला अनामिक भीती म्हणतो आपण. ही अनामिक भीती उगाचच तुमच्या मनात बसली आहे विनाकारण. भाषण म्हणजे काय? बोलणे. भाषण म्हणजे काय? बोलणे. जुने लोक काय म्हणायचे, त्याचं माझं चार वर्षापासून भाषण नाही म्हणायचे की नाही? भाषण नाही म्हणजे काय? बोलणं नाही. बोलणं म्हणजे काय? भाषण. भाषण म्हणजे काय? बोलणं. फक्त एवढंच आहे, सगळ्यांना तुम्हाला गप्प बसायला लावायचं, एकट्यानंच बोलायचं, भाषण. दुसऱ्याला संधी न देता स्वतःचाच रट्टा मारणे भाषण. काय आहे? फक्त फरक एवढाच आहे, ॲट म्हणजे एकदाच ॲट अ टाइम सर्व लोक तुम्हाला ऐकताय आणि तुम्ही बोल बोलताय बोलतायच ना, फरक काय आहे? मी आत्ता जे बोलतोय ते बोलतोयच ना तुमच्याशी, भाषणच चालू आहे माझं, बोलणंच आहे. बोलणं म्हणजे भाषण, भाषण म्हणजे बोलणं. त्याला भाषण हे तीन अक्षरं दिलेत तुम्ही. भाषण हे गोंडस नाव दिलं आणि त्या गोंडस नावानं तुमच्या अंतर्मनामध्ये फार भीतीचं वातावरण केलं. भाषण करताना भीती वाटत नाही असा माणूस नाही, आणि ज्याला आयुष्यात कशाचीच भीती वाटत नाही तो माणूसच नाही. भीती वाटलीच पाहिजे ना. अरे गॉड गिफ्ट आहे ते. भाषण करताना भीती वाटते तर चांगली गोष्ट आहे. तुम्ही अपमानाची भीती वाटते तुम्हाला, इज्जतीची कदर करता तुम्ही स्वतःच्या. कारण बऱ्याच वेळा काय होतं, बोलताना काही जर काही चुकलं तर चुकल्याची भीती आहे. फक्त एक आहे, या भीतीनं तुमच्या अंतर्मनामध्ये असं घर केलंय आणि त्या भीतीचा बाऊ झालाय, <clears throat> बाकी काहीच नाही. ती खोलवर बसली भीती तुमच्या मनात, अंतर्मनात सौ ती भीती काढायची आहे, बाकी काय. आणि भीती निघते. मी माझ्या प्रशिक्षणाचं, तुम्ही यूट्यूबला पाहिलं असेल, माझ्या प्रशिक्षणाचं वैशिष्ट्य आहे, मी जास्तीत जास्त सराव घेतो, प्रचंड सराव घेतो. त्या तीन दिवसीय निवासी प्रशिक्षणाला तर म्हणूनच आता वरचेवर जास्त गर्दी होते. दर महिन्याला तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण होतच, असा महिना रिकामा जातच नाही. मला वाटतं बुवा माझंच असेल तेवढं मोठं, म्हणजे शाखा चालू ना, एवढ्या शाखा चालू, सध्या बीडची चालूच आहे. ते दर सोमवारी असतं प्रशिक्षण, दर सोमवारी तिथं जातो मी, दोन महिन्याचं प्रशिक्षण म्हणतो आपण त्याला. नगरची चालूच आहे, रविवारी इथलं संपलं की संध्याकाळी रविवारचं घेतो मी. मुंबईची चालूच आहे, दर शनिवारी मुंबईला जातो मी. नाशिक कोल्हापूरचं चालूच आहे अधूनमधून अधूनमधून, कधी कधी गॅप टाकतो फक्त दूर असल्यामुळं अपडाऊनला.
हे सगळ्या पाच सात शहरात, संभाजीनगरला चालूच आहे, सगळे एवढे सात आठ शहरात प्रशिक्षण घेऊन सुद्धा परत असे काही लोक आहेत की त्यांना निवासी यायचे. म्हणजे ठीक आहे, कोल्हापूरच्या कोल्हापूरला, नाशिकच्या नाशिकला, संभाजीनगरच्या संभाजीनगरला, नगरच्या नगरला, मुंबईच्या मुंबईत, पुण्यातले पुण्यात, एवढे लोक जाग्यावर आहेत प्रशिक्षणाला. आणि तरी सुद्धा काही विदर्भातली काही मंडळी आहे ना ज्याला आठवड्यातला एक दिवस माझ्याकडे येणं शक्य नाही आहे. म्हणजे अशा लोकांसाठी ज्यांना माझ्याकडे येणं शक्यच नाही आहे, अशा लोकांना तीन दिवसाचं प्रशिक्षण करायचे तेही चालतं, मग ते महिन्याला दर महिन्याला चालतं. हे सगळं एवढं घडतंय, प्रामाणिकपणे दिलं मी. एवढी यूट्यूबला माहिती साहेब देत नाही कुणीच. यूट्यूबला एवढे मला वाटतं चौदाशे व्हिडिओ आहेत अण्णा, चौदाशे आपले चौदाशे व्हिडिओ यूट्यूबला असणं सोपं नाही. रोज एक व्हिडिओ टाकायचा म्हणलं तरी किती दिवस गेले माझे, आणि एक दिवस आड पकडला तर किती दिवस गेले. यूट्यूब काही रोज बी नसतं, एक दिवस आड असतो. किती दिवसाची साधना यूट्यूबला टाकण्याची आहे. चौदाशे व्हिडिओ सगळे यूट्यूबला आहेत आपले, आणि हे सगळे भाषणासंदर्भातले आहेत, माहिती देणारे आहेत. मी प्रामाणिकपणे दिलं, अगदी प्रामाणिकपणे दिलं, आणि म्हणून ते रिटर्न तसं भेटत गेलं. एक बोलतो आयुष्यात, तुम्ही जे देता तेच तुम्हाला रिटर्न भेटतं. तुम्ही जे लोकांना देता ना व्याजासहित परत भेटतं. दुःख द्या, दुःख मिळेल. आनंद द्या, आनंद सुद्धा तुम्हाला व्याजासहित मिळेल. लोकांच्या जीवनात प्रकाश आणा, तुमच्या जीवनात प्रकाश निर्माण होईल. लोकांच्या जीवनात जर दुःख निर्माण करत असाल, तुमच्या जीवनात दुःख निर्माण होईल. कोणाबद्दल जर जळत असाल, तुमचं चांगलं होणार नाही. कोणाची प्रगती पाहून जर जळत असाल तर तुमची सुद्धा प्रगती होणार नाही. दुसऱ्याच्या प्रगतीत आनंद मानणाऱ्याची प्रगती होत असते. मी त्या दिवशी एक वाक्य बोलतो, मी माझ्या कथेत, शिवचरित्र कथेत बोललो, दुसऱ्यावर जळणारी माणसं कधीच मोठं होत नाहीत आणि मोठी होणारी माणसं कधीच कुणावर जळत नाहीत. दुसऱ्याचं भलं करणारा माणूस कधी साधारण राहत नाही, कधी कॉमन राहत नाही, तो असामान्य होतो, दुसऱ्याचं भलं करणारा माणूस. आणि म्हणून मी साधं सरळ जसं जमल जेवढं जमल तेवढं निर्मळपणे, अगदी प्रांजळपणे, तळमळीनं मला जेवढा वेळ भेटायचा नोकरी करत करत, त्यावेळी मी नोकरी करायचो, नोकरी करत करत शिक्षकाची जेवढा वेळ भेटायचा तेवढ्यातून व्हिडिओ द्यायचो. तेरा वर्ष नॉन ग्रँडला नोकरी करून तेरा वर्ष रविवारची सुट्टी कधीच घेतली नाही. रविवारी मी भाषण कला प्रशिक्षण चालवायचो आणि या प्रशिक्षणातून तेरा वर्ष काही भेटो न भेटो मी माझं काम सोडलं नाही. जणू आबा जणू भगवंतानं माझी निर्मितीच लोकांना भाषण कला शिकवण्यासाठी केलेली आहे.
तसं पाहायला गेलं तर व्याख्यानं, कीर्तनं, प्रवचनं मला सारखे आहेत. आत्ता इथून गेलो, परत गावाकडे कीर्तन, उद्या कीर्तन, परत सात आठ दिवस कथा. दिवस तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मी तुम्हाला दिलं, तुम्ही आशीर्वाद दिले, मी यूट्यूबला व्हिडिओ दिले, तुम्ही लोकांनी मला आशीर्वाद दिले आणि म्हणून माझा दिवस खाली राहत नाही. कालच बोलले आबा मला, आमचे संपर्क आबा, अरे किती पळताय तुम्ही, किती शाकाहार, किती हे, इतकी धावपळ. आमचे राजू अण्णा मला नेहमी सांगतात, अरे महाराज पळणार किती तुम्ही, किती पळताय तुम्ही, पळून पळून किती पळणार तुम्ही. म्हणजे पळण्याला इतका धावतो मी, एक लाख किलोमीटर गाडी वर्षाची करतो मी. आत्तापर्यंत ज्या गाड्या ज्या ज्या गाड्या वापरल्या, तीन वर्षाच्या पुढे गाडी वापरीत नाही. कुठली गाडी असू द्या, तीन वर्षात गाडी बदलतो, कारण तीन वर्षात तीन लाख किलोमीटर चालती ना ती, ती तीन साडेतीन लाख झाले, पुन्हा काय राहतं. म्हणजे माझ्या आयुष्यात बोलणं एवढं आहे, बोलणं एवढं आहे की बोलण्यातून वाणी पिकली आणि म्हणून याचा प्रचंड अनुभव माझ्या पाठीशी आहे. हे चौदा पंधरा वर्षाचा अनुभव आहे. अनुभव देतोय, अनुभव आलिया अंगा ते या जगा देत असे. तुकोबारायांचं वाक्य आहे, तुमच्या तुम्हाला अनुभव आलेले तुम्ही जगाला द्या आणि प्रामाणिकपणे द्या. आपण अनुभव देत नाही. आ, तुमच्या धंद्यात जर तुमची भरभराटी व्हायला लागली ना आणि दुसऱ्याने विचारलं ना तुमच्या व्यवसायाबद्दल माहिती, तर तुम्ही काय म्हणता, नको करू, काय खरं नाही. खरं असतं, सगळं खरं आहे, पण तुम्हाला तो स्पर्धक नको. मला तर कोणी म्हणलं ना महाराज मला व्याख्याता व्हायचंय, त्याला म्हणतो हां सहज शक्य आहे, ये महाराज मला कीर्तन करायचं, हां सहज शक्य आहे, चल. महाराज मला संचालन करायचं, चल, होत आहे. लोकांना प्रामाणिकपणे देत राहा. जगात कोणीच तुमचा स्पर्धक नसतोच मुळात, तुमची स्पर्धा तुमच्या सोबतच असते. आपण स्वतःला वाटून घ्यायचं नाही हा माझा स्पर्धक होईल, म्हणजे तुम्ही मुद्दाम त्याच्या लेवलला विचार करतात कशाला, ज्याची सुरुवातच आहे. जो आणि तुमच्या व्यवसाय, मी व्यवसाय कुठला असू द्या, काय बोलतोय, तुमच्या व्यवसायात एखादी व्यक्ती आली आहे, तुम्ही त्याच्यामध्ये पारंगत आहे, ती तुमच्याकडे बघून तुमच्या व्यवसायात येण्याचा प्रयत्न करते, तुम्ही त्याला निगेटिव्ह करताय आणि तो माझा स्पर्धक होऊ शकतो. अर्थातच तुम्हाला तुमच्याबद्दल विश्वासच नाही आहे. मला विश्वास आहे, मला प्रचंड आत्मविश्वास ही अशी गोष्ट आहे ती बाजारातून विकत भेटत नाही, किंवा आत्मविश्वासाचं एखादं इंजेक्शन भेटत नाही, आत्मविश्वासाची एखादी गोळी भेटत नाही. तशी असते तर मी म्हणलो असतो गोळी द्या एखादी आत्मविश्वासाची. येतानाच बोललो असतो मी लगेच माझ्या माणसाला, अरे येताना गोळी घेऊन ये रे, जर आत्मविश्वास कमी झालाय बोलायचंय मला, किंवा एखादं इंजेक्शन घेतल्यानं आत्मविश्वास वाढतो असं होत नाही. आत्मविश्वास हा तुम्हाला स्वतःला निर्माण करावा लागतो आणि भाषण कला प्रशिक्षणात सगळ्यात महत्त्वाचा आहे तो तुमचा आत्मविश्वास.